हे बघा मित्रांनो, वलगण वलगण बघा, वलगण
चिमण्यांची वलगण खसखशीत खसखशीत. समोर बघा, समोर. हा
हे बघा
उध्वन मित्रांनो, किती आलेली बघा, ही बघा.
तुम्ही साईज पण बघू शकता चिमणी.
साईज पण चांगली, कसली साईज आहे
चला पण
बघा. अशी पट्ट्यावरच दिसली. चिमण्याची साईज बघा, कडक.
असं बघ फक्त तिथे तेवढं पाणी असेल.
नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओप्रमाणे आम्ही आलेलो ते म्हणजे आमच्या खुशीत. बघू शकता खुशी खुशीत आलेलो आहे. मस्त मागे मस्त चिमणी भेटली आम्हाला. आता पाऊस तर खूप पडलेला आहे, तर खूप आशा आहे चिमणी भेटायची. तरी मागच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला तसा या व्हिडिओला पण द्या. रात्री आपल्याला बघायला भेटेल चिमणी किती भेटतील ते आपल्याला. आता सध्या चाललोय पट्टा पुरायला. पट्टा कशा प्रकारे पुरतात ते तुम्हाला दाखवतो. सोबत आज हर्षल आहे, अनिल दादा आहे आणि प्रणित दादा आहे. प्रणित दा जरा हात वरती कर. प्रणित दा आणि खाली आहे तो अनिल अनिल दादा. मेहनत केले खूप. आता आपण रात्री बघूया काय यश भेटतंय पट्ट्याला, काय भेटतंय ते. तर जास्त करून चिमणी आपल्याला भेटायची शक्यता आहे. तर चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला
पट्टा कसा लावतात हे दाखवण्याचा प्रयत्न करू. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायला नाही मिळालं कसा लावतो ते आम्ही आज ट्राय करू. हा बघा पट्टा आणला आम्ही घरून आज काढलेला मागे, तो आज लावताना दाखवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, मागे आपला पट्टा तिथे होता, ते बांबू दिसत असतील तुम्हाला तिथे, तिथे होता. आता तिथून काढला आहे आणि हा पट्टा आता इथे लावणार आहोत आम्ही, या जागेवर असा इथे लावणार आहोत. तर बघा पुढे दाखवतो मी तुम्हाला कसा लावतात ते. जाल आपण ओढून घेतोय त्या साईडला, प्रणितदा खेचेल तिकडे. पूर्ण नाही दाखवणार तुम्हाला कसं लावतात ते, पण जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवतो. थोडा टाईम नाही राहिला आता दाखवायला आपल्याकडे,
पाणी आड राहील ना त्यामध्ये.
थोडी घाई करायला लागेल आम्हाला. हा पूर्ण आहे ना, त्या साईडला आपल्याला पाहिजे ना तेवढा खेचून घेऊ त्या साईडला, बाकीचा इकडेच ठेवू वरपर्यंत.
पट्टा आपल्याला आपला पुरून झाला आहे, त्या साईडून बघू शकता तुम्ही, तो तिथून असा पुरला आहे. बाकीचा राहिलेला इकडे प्रणित दादा आणि अनिल दादा पुरतोय. मधली प्रोसेस तुम्हाला दाखवायला नाही मिळाली कारण टाईम नव्हता आपल्याकडे तेवढा. पाणी लगेच फिरेल, भरती येईल आता. बघा अशा प्रकारे पुरायला लागतो. ही खरू पुरतोय अनादा. नंतर हा पट्टा असा एक लाईनमध्ये करून पूर्ण लिपून टाकायचा. तर तिकडे तुम्ही बघू शकता त्या प्रकारे करायला लागेल.
किती वाजले बाबू?
अशा प्रकारे पुरायला लागतं मित्रांनो. प्रणितदा माती देते तिथे. हा पूर्ण पूर्ण लिपून घेऊ एवढा, हा एवढा दिसते ना, पूर्ण त्याच्यावर माती टाकू. हा दिसता ठेवला ना तर मच्छी शहारते, मच्छी येत नाही मग, त्यामुळे तो पूर्ण चिखलात लिपून टाकायला लागतो. आपले बांबू रोवून झालेले आहेत. हे बघा शेवटचा राहिलेला आहे तो अनिलदा रोवतोय. आता भेटू डायरेक्ट रात्री, पट्टा उभरू आणि बघू आपल्याला किती मच्छी मिळते ती.
जरा अंगाची बस का घेऊन घे वरती.
पट्टा उभरून घेतलेला आहे मित्रांनो. अक्षय गेला आहे तिकडे, दिसणार नाही तुम्हाला. दोन तासाने पूर्ण पाणी जाईल, नंतर आपण मच्छी पकडू.
तर मंडळी दोन तास आम्ही थांबून आता चाललोय ते म्हणजे मच्छी पकडायला. जरा चिमणी दिसतात, तर बघू आता किती चिमण्या आहेत ती. आता करतोय सुरुवात. तर बघा व्हिडिओची मजा घ्या आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. हा बघा, ही बघा सुरुवात त्याच्यावरच बघा, <laughs>
हा घे मोठा.
अशी पट्ट्यावरच दिसली. ही बघा चिमण्याची साईज बघा, आपला उधवणीचा वलगणीचा चिमणा असला आहे बघा, पिवळा पिवळा कलरचा. चला सुरुवात करतोय. करपाल दाखव, करपाल. हे बघा करपाल एक भेटली मस्त अशी.
बघा सध्या देऊ नको तू सांग.
चला मित्रांनो, रात्रीच्या प्रवासाला चालू सुरुवात. बघू शकता तुम्ही नेहमीप्रमाणे आपला बॅलर घेऊन प्रवास
तू बघत आहे.
सगळा घेत चाललोय. पेरा खाली पट्ट्याजवळ आपल्या.
सुरुवात झाली, सुरुवात ही बघा. चिमण्याची साईज बघा मस्त जबरदस्त. आता थोडासा अंतर आलो आणि बघा आता चिमणी दिसायला लागलीत आपल्याला. खाली आली सर्व चिमणी. ही बघा समोर दिसायला लागली. वलगन वलगन कडाक कडाक साईज.
दुसरी वलगन.
अख्खा घे
दुसरी वलगन.
तू देवच ना नाही तू बाबू ते नको खरंच आहे.
इथं खरं आहे रे.
डोबरा मार बाबू डायरेक्ट कसं मारतो
बघा ती बघा समोर बघा समोर कडाक कडाक. चला गाडी चाललंय.
बाबू बाबू पुढं लोट आणि पा पाठी बघ बघत चलो.
पंप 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 पंप.
घे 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 तिथूनच घे.
हे बघा मित्रांनो वलगन, वलगन बघा वलगन.
चिमण्यांची वलगन खसखशीत खसखशीत. समोर बघा समोर कडाक.
हे
सोडशीलच एकदा सोडशील
उध्वन उध्वन.
बघा
बाबू, सोडशीलच तू पाठीमागे.
चिमणी बघा, हे बघा हे बघा हे बघा. अजून हे बघा पुढे, हे बघा
कडा कडा भरलाय का हर्षल?
भरलाय.
डोबरा मारो बाबू आता. होय डोबरा मार तिथं.
मित्रांनो आता जवळ आलेला आहे, तशी आपल्याला चिमणी भरपूर दिसत दिसायला लागली. आता तर आपण बघू, थोडा अंधार आहे तरी पण आपण दाखवू.
पुढे जा तू, पुढे जा.
इथे बरीच आलेली आहे.
तिथं कसं नाही का
पुढे गेली सगळी.
खाली खाली
तू एवढं वराटते बघ मागे
साईज कडक.
किती वाजले रात्रीचे?
रात्रीचे वाजले तीन. हा बघा साईज बघा कसली आहे.
बाबू आता पा पाणी जा पाठी बघा काय आहे ते. जातो पाठी पाठी सोडी लाग.
दुसरं मारायचं
समोर येते.
काटे रुपले टायटेड आणि चिमणी पण आली टायटेड. आपली झाले घाई जरा, बोलायला काही वेळ नाही सध्या. तर व्हिडिओ स्किप न करता पहा पुढे, तर भरपूर चिमण्या आहेत. वेटलाची घाई झाली आमची. चिमणी बघा हर्षल तिकडं पण जरा दाखव.
रात्रीचा अंधारातला थरार, चिमण्यांचा वल्गणीचा थरार. पाऊस काय पडला नाही जास्त. पट्टा
घे पुढे घे जरासं पुढे घे.
लागते पुढं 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 लागते.
बघा इकडे बघा, इकडे बघा, असे बघा.
तो बघ तो बघ तो बघ तिकडे तो बघ.
ठीक आहे, लाट देस तू अख्खा पण तिथं मांडलं ना.
दोन्ही भरलं.
हम्म, ठीक आहे.
हा
झाडताना बाबू बघायचा कसं काय
सावकाश.
तू बाबू विचार आहे पाठीवर साईडला ते
समोर बघा समोर मित्रांनो,
सारखं आधी जमा करू नको.
तर पण मारताना बॅचा. लाव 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 लाव.
तुम्ही चिमणी चढायला लागली आतमध्ये बघत आहे.
छोटी वाम भेटली ही बघा.
छोटी वांग कडक काम पच्चीस
अशी त्या दिवशी पण होती हो.
होते काय.
बोललास ना हा टॉलका टॉलका
योगे उठ उठ पण उठ ये तू पण ये आता भेटले.
पाठीमागे बघ, पाठीमागे बघ. पाणी आलं का पाठवून?
तिथे पाणी तर भरायला पाहिजे.
ही बघा चिमणी बघा.
इकडे गेला बघ चिमणा पण. आपली इकडे मार, मोठा गेलाय.
पाणी तुम्ही जाम पाणी
कुठला निघते हो. अरे मग
मारू हे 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 मारू. कडक थरार. व्हिडिओ थोडी मोठी होईल या काय काम आहे का काय असेल कटला का काय
मी पाठी ठेवला बाबू.
कटला असेल तो.
हम्म, मी पाठी ठेवतो.
हा अरे एखादा
घे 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 डबा समोर घे.
कडक कडक आमचे झाले घाई, लय बेकार घाई झाली. चिमण्याची कचकी साईज. पिवला पिवला चिमणा धमक पेरीन भरलेला. आणि मच्छर पण तेवढीच आहे मित्रांनो, रात्रीची लय मच्छर खायचे काहीच
म्हणून थोडंसं पाणी आकर्षण द्यायला पाहिजे आपलं तरी आपण आता
मी पण लपतोय चिमणा. अरे घेईच तर बाबू
नाही घे देऊ घाला हे घे नाही पूर्ण नाही पोचत पण याला
इकडे आपण हातान कर तो घालून सगळं घेतो
चिमणा पण आता काय आहेत काय आहेत ना
आहेत आहे. पुढं बघा पुढं
पुढं बघत आहे काय
ही बघा वलगण बघा, ही
वलगण बघा,
वळगण बघा वळगण
बघा,
हे बघा समोर बघा समोर.
बघा.
ही बघा, ही बघा.
इथून ते एवढा सगळा बाहेर लागेल.
हा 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 काटारला हे पाचशे इकडं मग ठीक आहे, टाक पण
दिसत नाही इकडे बॅटरी मारो.
आणि आता अख्खा बघा, अख्खा उचलतोय, अख्खा पूर्ण झोतात भरलाय चिमण्यात. ही बघा चिमणी बघा, कडक कडक कडक.
ए बाबू पाण्या ती बांधून फोड जाता
का
त्याचं अरे इकडे सुकावर पडत सगळं या.
उगाच घेतला हो पाणी
मित्रांनो चिमणीनं जसा वरून पाणी येतं त्या पाण्यावर पण चढतात. आता इकडे हा इकडे फाटा गेलेला आहे, याच्या वर पण गेलेले आहेत चिमणी, तिथून वर जायला लागेल, नंतर पकडायला लागतील तिकडची वर गेलेली चिमणी.
चढतात तिथं थोडा प्रॉब्लेम झाला. इकडं असेल मार, इकडं असेल आली सगळी. पाण्याला लावा इकडं, इकडं मार, तिकडं मार, पाण्याच्या मार. पाठी गेली ना
ती बॅटरी मारायला इथं दोघाही.
बाबू जास्त नको पाणी येऊ देतो आता. आता इथं आका लावून ठेवू आपण आणि वरून नाही तर मग इकडे साला सुकावर पडेल.
पुढे पाण्यात
हे मेथी गोला करा तुम्ही.
मग पाठी बघ पाठी.
आका भरलं तर पाणी पण नाही जाईल.
मित्रांनो हा अख्खा दिसते ना, अख्खा आपला चिमण्यात भरलेला आहे पूर्ण. तुम्हाला दाखवतो वरती करून.
चिमणी बघू शकता समोर.
पाऊस जर जास्त पडला असता ना अक्षय, तर चिमणी आणखी भेटली असते आपली.
हा शंभर टक्के. हे बघा समोर बघा, खालय नेर खालय कडक.
पाऊसच नाही पडला. हे बघा
पाऊस जास्त पडला नाही, पाऊस पडला असता ना चार पाच टोपले शंभर टक्के. आता पण आहे टोपलाभर आहे शंभर टक्के. ही बघा
गाबुलीची चिमणी.
कडकवाले मस्त आपला खुशी पकडून झाली आणि मस्त चिमणी पडली. कमी आली का इकडं?
एक फुट राहत आहे बांधलेली, पटकन घेवा लागेल. घालती.
बाबू तू आका मारणार दोन तीन इथं हे खोलून आका फिरव दे पण आका दे जरा.
दे
अख्खा घे, अख्खांची घाण काढते.
बघा मित्रांनो चिमणी बघा. हे बघा
ते काय आहे, कटला आहे,
काटला
कटला आहे.
पण दे आका. चिमणीची साईज बघा मित्रांनो, टायटेड साईज आहे. कार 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 कार
पाऊस पडायला पाहिजे रे, पाऊस पाऊस पडायला पाहिजे.
पाऊस पडला.
तिकडे तिकडून यायला पाहिजे आहे तो वरती.
हो तिकडे आहे ते.
एक एक राऊंड मारून मोकळा कर. घे ते इथेच घेतो ना. इकडे इकडे ते इकडे कुठे घेतो पटापट पटापट.
इथं धर धर.
पटला आला. अरे बाबा. हम्म. बर्फाला
मित्रांनो एक फाटा आमचा हे करून झालाय, भेटलून झाला चिमण्यांचा. दुसरा फाटा, दुसऱ्या फाट्यात पाणीच नव्हता काय, तर असाच एक फेरफटका मारायला आलो फेरफटका मारायला आलो तर चिमणी बघा अशी गंडवतात चिमणी. ही बघा छोट्याशा जरा जराशा पाण्यावर, ही बघा समोर बघू शकता कशा प्रकारे बसतात ती. ही बघा चालले, हा बघा अशी गंडवतात. नशीब आलो इथे, बरीच चिमणी आहेत, जवळ चाळीस पन्नास चिमणी इथेच आहेत या फाट्याला. पाणी बघा जरासाच आहे, पण बसतात बघा कशी चिमणी येऊन. असा वरती आता जातोय तरी बघतोय काय आहे ते, लास्टले शेवटला दाखवू तुम्हाला किती चिमण्या आहेत ते. चला. हा कडक
साईज बघा चिमण्याची
कडक
किती वर चढलेले बघा चिमणी मित्रांनो,
असतील ना
जास्त साईज पण बघा चिमण्यांची, मोठी मोठी चिमणी आहेत सगळी.
मोठेच आहेत कडक. रात्रीचा थरारक अनुभव चिमण्यांचा मस्त. चिमण्यांची साईज बघा इकडे चढलीत बेकारच. चला आपण त्या अख्खच घेऊ डायरेक्ट. आणि तुम्ही पण जर चिमणी अशी जर रात्रीचा अनुभव हे करत असाल तर सांभाळून जरा, कारण चिमण्याचा काटा रुपायची खूप शक्यता असते. रात्रीचा कुठे चिमणा असेल काय भरोसा नाही, पाठी लागायचे ते पायात येतोय, निघाला की डायरेक्ट डॉक्टर लागला की. चांगले मोठे आहेत रे
हम्म
पावसात आलं ना.
करते. हे बघा मित्रांनो, एवढी
मित्रांनो बघा एवढी पाठी राहिलेली चिमणी, म्हणजे त्या दुसऱ्या फाट्याला गेलेली. बघा किती हल्ले, तर तीस ते चाळीस चिमण्या असतील, जवळजवळ तीन ते चार किलो असतील.
आखालो तिकडे तो दुसरा तो आखाला आखाला तो पण
नाही खास मग चिमणी आहे.
अशीच टाकू उचलून सगळी. सावकाश. हे बी इथं.
मित्रांनो किती राहिलेली बघा, ही बघा
आणि साईज पण बघू शकता चिमण्यांची.
साईज पण चांगली, कसली साईज आहे बघा. चला आता पूर्ण दाखवतो. एक धु धु धुवायला जातोय, झा वेटलून झाली सर्व, आता चालले वरती. चला तिथे गेल्यानंतर भेटू. तर मित्रांनो आपले फिशिंग झालेले आहे कंप्लीट आणि आपल्याला किती चिमणी भेटली ती बघूया आता. सर्व चिमणी भेटली, दुसरा काहीच नाही, एक फक्त वाम भेटली छोटीशी. ठीक आहे चला बघूया आता, ओतून बघू.
इकडेच घे जरा, आता इकडेच वरतीच घे.
पाणी
नुसती चिमणी पिवली पिवली धमक सगळी. बघा साईज बघा आणि चिमण्यांची. जरा बघा मित्रांनो, मागे भेटलेली त्याच्यापेक्षा जास्त, जवळपास पंधरा ते वीस किलो असतील आणि आजची साईज चांगली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.